महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर। Thakur English and public speaking, यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए 50% तक कंसेशन दिया जा रहा है। 9 अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं। संपर्क संतोष ठाकुर 9860528940।
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
कोळी महादेव समाजाच्या कार्यकर्त्यांकडून जलसमाधीचा प्रयत्न. नळगंगा धरणात एकाने घेतली उडी, पोलिसांनी आंदोलकांना घेतले ताब्यात. आदिवासी कोळी महादेव समाजाकडून प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत कोळी महादेव जातीचे प्रमाणपत्र मिळण्याच्या मागणीसाठी काल 5 ऑक्टोबरला नळगंगा धरणात जलसमाधी घेण्याचा इशारा प्रशासनाला देण्यात आला होता. त्यानुसार 12 वाजण्याच्या दरम्यान काही आंदोलकांनी नळगंगा धरण परिसरात असलेल्या पुलावरून धरणात उडी घेत नारेबाजी देत घोषणाबाजी केली व एका आंदोलकाने पाण्यात उडी उपस्थित असलेल्या रेस्क्यू टीमने त्या आंदोलकाला पाण्यातून बाहेर काढून ताब्यात घेतले व बाकी आंदोलकांना मोताळा तहसीलदार हेमंत पाटील व बोराखेडी पोलिसांनी समजावून सांगत लवकरच मार्ग काढू असे आश्वासन दिले.
टायमात आणि आम्हालाही 8 ते 10, 8-10 दिवस झाले असेल, तो अर्ज देऊन 8-10 दिवस झाले असतील.
आम्हाला तर 2 महिने झाले त्याचे काही हे बी नाही ना, प्रोसिजर बी नाही माहिती.
म्हणजे आम्ही दिलेलं निवेदन किती स्पीडमध्ये कारवाई आहे आणि 60 दिवसाच्या उपोषणात शून्य कारवाई आहे. मग आता तुम्ही सांगा, ते म्हणता करतो करतो, 4 राहू द्या ना मागं, आम्ही म्हणत नाही ना, आम्हाला 4चा एक शब्द बी काढत नाही आम्ही. चला, ते 5 महिन्याची एका महिन्याची मुदत मी मागितली, माझा माणूस आहे, माझा भाऊ, आणि 3 झालतेचे प्रकरण आहे. 1 महिन्याची मुदत आम्ही ना मागत देतो ना मी.
साहजिकच आहे.
शिक्का भेटून जाईल.
अजून आमची या 52 ते 53 दिवसात एकही मागणी SDO पूर्ण केलेली नाही. तर कमीत कमी 8 ते 9 बैठका घेतल्या, पण कोणताही पॉझिटिव्ह अहवाल आम्हाला दिलेला नाही.
आज नेमका काय प्रोग्राम होता? तुम्ही इथे नळगंगा धरणावर काय करू राहिले होते?
आमच्या आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र सरसकट देण्यात यावे.
अधिकारी मलकापूर यांच्या दालनामध्ये आदिवासी महादेव कोळी जमातीच्या वतीने अन्नत्याग उपोषण झाले, साखळी उपोषण चालू आहे. आमची प्रमुख मागणी आहे, आम्हाला आरक्षण नको, फक्त आम्हाला आमच्या हक्काचं जात प्रमाणपत्र द्यावं. घटनेमध्ये कलम 342 नुसार आम्हाला आरक्षित आहे. मात्र प्रांत अधिकारी हे वेळोवेळी आमची दिशाभूल करून वेळोवेळी म्हणजे आमच्या बाजूचा निर्णय न घेता आमची फक्त दिशाभूल करता, मिटिंगा लावता, मात्र त्या मिटिंगामधून थोडं काही निघाला नाही आजपर्यंत. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता आणि जलसमाधी आमच्या या ठिकाणी करण्यात आली. आणि येणारा जो समोरचं आंदोलन आहे हे अत्यंत उग्र स्वरूपाचं आंदोलन आमचं आहे. जर प्रांत अधिकाऱ्यांना 8 तारखेपर्यंत 7 तारखेपर्यंत जर निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या 8 तारखेमध्ये आम्ही सर्व समाज बांधव उपोषणकर्त्यांना घेऊन प्रांत अधिकाऱ्यांचा जो निवासस्थान आहे, शासकीय निवासस्थान, हा आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही असा इशारा.